नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Jayram Gavali, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपला ब्लॉग येतो आहे. तर काय होतं आहे, सध्या शेतीचे कामे कामांची खूप घाई गर्दी चालू आहे, धावपळ चालू आहे. सध्या खूप कामं एकवटून आले, पाऊस अचानक उघडला आता. तर बघा मित्रांनो, आता आपण आपली मोटर चालू केली, शेततळं आपलं भरायचं काम चालू आहे. तिकडे शेततळं दिसतंय ते, तर तिथं मी जाऊन तुम्हाला दाखवतो. तर त्याच्यामध्ये आता मोटर चालू केली. तर आता इथून आपल्याला आपल्या कांद्याचे रोपं भरायला जायचं आहे, तर तिकडे जातोय. पण त्याआधी आपल्याला जेवण करायचं आहे, तर जेवण करून घेतो आणि कांद्याच्या रोप भरायला आपल्याला जायचं आहे. तर आता तिथं डायरेक्ट तुम्हाला थेट गेल्यानंतरच तिथं दाखवतो काय ते. तर चला मित्रांनो, आता आपलं जेवण झालं आहे. तर पाण्याची बाटली घेतली आपल्याला तिथं पाणी प्यायला. तर बारे द्यायला आपण पावडं घेऊ. तर कुठं गेलं पावडं? बघा मित्रांनो, पावडं, आता आपण पावडं घेतलंय बारे द्यायला. तर चला मित्रांनो, आता आपण थेट आपलं कांद्याच्या रोपाच्या वावरात जाऊया. तोपर्यंत तुम्हाला आपल्या शेततळ्यावर जाऊन दाखवतो. तिथं आपण मगाशी मोठ तर मित्रांनो बघा, आपलं त्या साईडचं रोप आता भरायचं झालं आहे आणि आपण आता या दुसऱ्या रोपाच्या वावरात आलो आहे. तर बघा, हे आपलं ज्या पहिल्यांदा जे रोप टाकलं होतं ते रोप आहे. तर या रोपाचा आपण व्हिडिओसुद्धा काढला होता. तर तो पावसामध्ये व्हिडिओ काढला होता मित्रांनो. तुम्हाला जे वरती I button दिसतंय त्याच्यामध्ये तो जाऊन नक्की बघा व्हिडिओ.
तर बघा, हे रोप आता जवळपास लावणीसाठी तयार तयार झालंय. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं रोप दिसतंय. तर तुम्हाला जवळून दाखवतो कसं दिसतंय. तर बघा, अशी कांडी झाली मित्रांनो रोपाची, एकदम निब्बर झाली. जवळपास आता हे लावणीला तयार झालं हे रोप. तर मित्रांनो, आपल्याला कांदे लावण्यासाठी वावर तयार करायचं पण काम चालू आहे. ते बघा, तुम्हाला तिकडं ते आऊत चालू दिसतंय, आपला लहान भाऊ तिकडं, तर त्याचा आऊत चालू आहे. कांदे लावण्यासाठी आपला वावर तयार करायचं काम चालू आहे. बघा मित्रांनो, आपलं रोप आता फायनली भरायचं झालं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता मित्रांनो इथंच थांबूया. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जाता जाता मित्रांनो, बघा, तुम्हाला आपल्याला कांदे लावायचे तर त्याचे वावर जे तयार केले ते तुम्हाला दाखवून देतो. चला बाय मित्रांनो.